कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन नाशिक ची सदस्या व रायगड जिल्हा अध्यक्ष, महिला अध्यक्ष आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मी आली माझ्या खास मैत्रिणीला भेटायला. अलिबाग बीचवर बसली आहे. <laughs> ही बघा, ही माझी मैत्रीण आहे. ही दिसतेय का? हा, ही बघा, आज तिच्याशी भेट घ्यायला आली आहे. ती दुसरी तिथे मैत्रीण आहे. ती किरण याच्यात कशी दिसते बघा, इकडे बघ ग, ते बघा. <laughs> आज मी लाफ्टर हास्य योगाचा प्रचार आणि प्रसार करत असते. आणि आत्ताच नाशिकहून आलेल्या म यंग मुलांना गाईड केलं की काय करायला पाहिजे, काय नको, की कसं कमीत कमी वेळेत कमीत कमी पैसा खर्च करून कसं आनंद घेता येईल. त्यासाठी त्यांना मी मुरुडला जा, इकडे काशीद बीचला जा, नंतर मुरुड जंजिरा किल्ला बघा, ते सगळं त्यांना मी सांगितलं, गाईड केलं आणि सांगितलं, आपल्या संस्थेची पण माहिती दिली. नाशिकला मग जाल तर तुम्ही, अशी अशी संस्था आहे आमची, आम्ही ओळखतो स सरांना, परदेशी सर तुमची ओळख निघाली इकडे, बरं का. मजा आहे की नाही? एक एक बघा, हे बघा किती छान दृश्य आहे बघा. असाच मी आनंद लुटत असते, त्याला काही पैसे लागत नाही आपल्याला. <laughs> लोक म्हणतात पैसा असेल तर आनंद लुटता येतं. मी विरोधात आहे त्या. एकटं राहून सुद्धा कमी पैशात आनंद लुटता येतो, बरं का. बघा किती छान आहे हे सूर्य बघा, हे बघा त्या आजी एक उतरून राहिल्या तिथे, हे बघा, नाही का. हे असं आमचं अलिबाग बीच आहे, लक्षात आलं का? हा बघा कसं, हा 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 कसं तर बघा कावळा आला त्याच्या पाठीमागे बघा, आहे ना. आता उद्याला शनी रवी आहे ना, उद्याला गर्दी होईल. आता आजपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झाली आता. मग असा आनंद लुटायचा मस्त. <laughs> मग थोडं सोशल वर्कच्या सोशल वर्क होतं. ज्यांना गायडन्सची जरूर असेल त्यांना गाईड करा. प्रत्येक ठिकाणी पैसा खर्च करावायलाच पाहिजे असं नाही आहे, बरं का. तर आपल्याला असा आनंद लुटता येतो आयुष्यात. आपल्या अनुभवांची जी शिदोरी आहे ना, ती तुम्ही उघडा जरा, त्याची गाठ सोडा, स्वतःजवळ ठेवू नका. आनंदाची आपल्याजवळ जी अनुभवाची शिदोरी आहे, गाईड करा. नवीन पिढीला गाईडा गाईडन्सची गरज आहे, त्यांना मार्गदर्शन पाहिजे आहे, ते भरकटायला नको आहे, ती जबाबदारी आपली आहे, बरं का. हे सांगायचं आहे मला तुम्हाला. त्यामुळे फक्त आपल्या नातवंडांना का यांनाच गाईड करत करायला पाहिजे असं नाही आहे. आपण इथे बसल्या बसल्यासुद्धा मी ऐकत असते आणि त्यांना गाईड करत असते. माझ्या गावासाठी माझा एक तास तरी मी समुद्रावर बीचवर येऊन बसते, माझ्या मैत्रिणीबरोबर मस्त मजा करते आणि ज्यांना गायडन्सची गरज असेल ना तिथे मी त्यांना गाईड करत असते. हे माझं सोशल वर्क आहे. <laughs> तर मग सर्व ज्येष्ठ नागरिकांना तुम्हाला मी आव्हान करते की तुमच्या अनुभवाची शिदोरी सोडा, गाठ सोडा, ती सैल करा, सैल. एकटं एकटं कोंडून घेऊ नका घरात स्वतःला, बरं का. मग आमची मुलं आम्हाला बघत नाही, आम्हाला आमच्या सुना विचारत नाही, जावई विचारत नाही, मुलगी विचारत नाही. हे जे सोडून द्या, फॉरगेट it. त्यांना त्यांचंही आयुष्य आहे, बरं का. हां, तर तुम्ही जरा बाहेर पडा, घराच्या बाहेर पडा त्या चार भिंतीतनं आणि तुमच्या शिदोरीचं, ज्या अनुभवाची शिदोरी आहे ना त्याची गाठ सोडून दुसऱ्यालाही आनंद द्या. त्याच्यातही एक वेगळा आनंद आहे. ठीक आहे, चला मग, धन्यवाद.